हा महायुतीचा सरकार आहे का ब्रिटिश राज्याचं सरकार आहे? म्हणजे परवाच्या दिवशी ज्यावेळी तिकडच्या असलेल्या व्यापाऱ्यांनी बंद पाळला त्याच्याबद्दल कोणी शब्द काढायला तयार नाही, त्यांचे मोर्चे निघाले त्याच्याबद्दल पण कोण बोलायला तयार नाही. आणि अधिकृत रीतीने परवानगी मागून परवानगी नाकारण्याची गरजच काय होती? त्यांनी सांगितलं असतं का तुम्ही तुमचा मोर्चा इकडे घेऊ नका तिकडे घ्या, तरी देखील होऊ शकला असता. आणि ही एका प्रकारे दडपशाही चाललेली आहे. परवानगी नाकारल्यानंतर 144 कलमाच्या अंतर्गत असलेल्या नेत्यांना अटक करते 3-3 वाजता सकाळी घरी जाऊन. म्हणजे अविनाश जाधवांना अटक जी झाली 3 वाजता सकाळी घरातून घेऊन, म्हणजे कोण काय आरोपी आहे, त्यांनी काय गुन्हा केलाय का? म्हणजे तुम्ही प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून घेऊन नेमकं काय चाललेलं आहे? आणि आज अशी परिस्थिती झालेली आहे की ज्यावेळी हा लोकांचा जनक्षोभ आणि इकडचा असलेला पूर्ण रीतीने मीरा भाईंदरच्या रस्त्यावरती लोक ज्यावेळी उतरायला लागली तेव्हा पायाखालची वाळू घसरते म्हणून आता माननीय मंत्री प्रताप सरनाईकांना पण त्या मोर्चामध्ये सामील व्हावं लागतोय. आणि तेच त्यांच्या सरकारला घरचा आहेर देत आहेत की बाबा हे डीसीपीने असं केलं तसं केलं. अरे सरकार तुमचाच ना, मग कालपर्यंत तुम्ही झोपला होता का? आज तुम्ही सांगताय का आम्ही पण रस्त्यावर उतरू, हिंमत असेल तर मलाही अटक करून दाखवा. मग आमचाही प्रश्न आहे, मंत्र्यांना काय ते थांबवत आहेत, आता सरकारने बघायला पाहिजे. म्हणजे राज्याचं गृह मंत्रालय पद राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे असताना मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळाचा एक मंत्री सरळ धमकी देतोय की मी रस्त्यावर उतरतो, मी बघेन. म्हणजे आता काय सरकार भूमिका घेणार आहे? म्हणजे ही परिस्थिती जी निर्माण झाली आहे कायदे सुव्यवस्थेची, ही परिस्थितीला संपूर्ण जबाबदार तिकडचा स्थानिक प्रशासन आणि शासन आहे. अशाच प्रकारे उद्या गिरणी कामगारांचा मोर्चा राणीबाग वरून काढायचा आहे. आज परवानगी देतो उद्या परवानगी देतो बोलले तर आता सकाळी आम्हाला कळवण्यात आले का नाही आम्ही तुम्हाला तिकडे राणीच्या बागेच्या वरून मोर्चा काढायला देणार नाही, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टचा निर्णय, तुम्ही आझाद मैदानला या. म्हणजे काय चाललंय काय? म्हणजे जे सरकारच्या विरुद्ध बोलले, जे सरकारच्या विरुद्ध भूमिका मांडेल त्यांचा आवाजच बंद करण्याचा प्रयत्न हे या निमित्ताने होतोय. आणि तुम्ही बघितलं असेल की लगेच त्यांचे प्रवक्ते आता तयार झालेत अबू आझमी सारखे, ते येऊन आता वेगळी भूमिका मांडायला तयार झालेले आहेत. म्हणजे जाती जातीमध्ये तिढा निर्माण करण्याचा प्रयत्न हे होतोय, हे होता कामा नये. कालही एका खासदारांना काय जावई शोध झाला, 1,34,000 कोटी रुपये जीएसटी या देशामध्ये मिळतो, त्याचा 30,000 कोटी रुपये जीएसटी हे फक्त महाराष्ट्रात येतोय. जे हे सन्माननीय खासदार जे चौबे का दुबे काय त्यांना माहित नाही, त्यांना काय दिवे लागलेत माहित नाही, त्यांच्या राज्यातून निव्वळ 1,000 कोटी रुपये पण मिळत नाही. असं असताना आमच्या जीवावरती तुम्ही जगताय, हे बोलण्याचा धाडस होतोय. आणि केंद्रीय असलेल्या त्यांच्या भारतीय जनता पार्टीचे नेते असतील किंवा राज्याचे असतील, काही बोलायला तयार नाही, नाव पण घ्यायला तयार नाही. ही दुर्दैवाची बाब.
मराठी आंदोलकांना ज्या घटनाच्या हॉलमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांचा आहे, तिथे आणि भाजपचे चिन्ह देखील लागलेले आहे. पोलिसांनी देखील भाजपच्या पद्धतीने हा संपूर्ण मोर्चा दडपलाय.
हो, 100%. कारण तुम्ही बघा, तिकडचे जे भाजपचे आमदार आहेत यांचा दबाव असेल म्हणून तर हे चाललेलं असावा. आणि त्यांनीच ही जागा उपलब्ध, त्यांचं जे षडयंत्र, त्यांनीच हे व्यूहरचना केलेली आहे का? म्हणजे एका बाजूला मराठी मताच्या जीवावरती छत्रपती शिवरायांचं नाव घ्यायचं, मोठमोठे बॅनर होर्डिंग लावायचे आणि म्हणून त्या विषयावरती जर कोण बोलायला इकडे उतरत असेल किंवा सहनशीलते मार्गाने मी समजू शकतो का हिंसक आंदोलन होतं का, का मोर्चा काय तोडफोडीचा होता का? साधा मोर्चा आहे निवेदन देण्याच्या हिशोबाने आणि विशेषतः जे गळचेपी चालली त्याच्याबद्दल आवाज उठवण्याचा होता. मग हे अडवण्याची गरजच का लागली हा मूलभूत प्रश्न.
त्या अगोदर एकदा तुमच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे होतं. विधानभवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन करत होते.
कसं आहे की हा मोर्चा हा स्थानिक स्तरावरती आहे. मोर्चा पूर्ण राज्याचा जे आम्ही आयोजित केला होता त्यात पुढाकार आमचे पक्षाचे नेते आदरणीय उद्धवजी, आदित्यजी, संजय राऊत आणि आम्ही सर्व मंडळींनी पूर्ण ताकदीने लावलं होतं काम. आता जिल्हा जिल्हा स्तरावरती नेत्यांनी जायचं असं नाही, आमच्या पक्षातले लोक त्या मोर्चामध्ये सामील झालेलेच होते आणि तिकडे स्थानिक स्तरावरती होत होते. मी समजू शकतो की बुवा कुठचा तरी मोठा मोर्चा आणि त्यांनी आले नाही. आता या ज्या बोलणारे जे त्यांना बोला, आता प्रताप सरनाईकांना विचारून स्टेटमेंट द्या, मग त्यांना समजेल त्यांनी जे काय भूमिका मांडतायत ते. प्रताप सरनाईकांना विचारलं का, त्यांची भूमिका बघा आणि मग तुम्ही सांगा आमच्याबद्दल काय बोलायचं.
एक बातमी समोर येते, महापालिकेच्या अँगलनं महायुतीमधनं कुठेतरी एक फॉर्म्युला निश्चित करण्यात आला. मतांचं ध्रुवीकरण कशा पद्धतीने केलं जाईल, भाजप मराठी मतं आणि शिंदे ठाकरेंची मतं कशा प्रकारे दिसता येतील, यासाठी एक फॉर्म्युला तयार करण्यात आला.
त्याचाच एक भाग म्हणून आज प्रताप सरनाईकांना धावून जावं लागलं ना. सरकारचे ते मंत्री आहे, एवढं जर त्यांना जर त्याच्यातली जर वाटत होता तर मग एक पत्र लिहायची गरज काय होती 2 दिवस अगोदर? आणि आता त्यांनी आंदोलनात सहभागी होता तर त्यांनी राजीनामा देऊन जायला पाहिजे होता. मग आम्हाला वाटलं असतं की हो मराठी हितासाठी हे स्ट्रॅटेजीचा भाग आहे की आम्ही मारल्यासारखा करू, तुम्ही रडल्यासारखा करा, आम्ही हा वोट बँक पकडतो, तुम्ही तो वोट बँक पकडा. हे सरळ दिसत आहेत मीरा भाईंदरच्या एकंदरीत मोर्चावरून.
नगर पुणे महामार्गावरती सुरेंद्र यांचा मुलगा गाडी चालवत होता, त्यांनी गाडीने अपघात केला दुचाकी स्वारांना आणि दुचाकी स्वार तो जागीच ठार झाला.
हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे. मला त्याच्यातली अधिकची माहिती नाहीये. आता हे कसं झालं, काय झालं किंवा ऍक्सिडेंट आहेत किंवा काय नाही, मला पूर्ण माहिती घेतल्यानंतर त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देणं उचित.
मुंब्र्यातील रेल्वे दुर्घटनेनंतर मध्य रेल्वेने कार्यालयांना विनंतीपत्र लिहिलं की मुंबईची लोकल गर्दी कमी करण्यासाठी ऑफिसच्या वेळा बदला.
ही बघा, ही खूप वर्षापासूनची मागणी आहे. शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट हा जो कामगार विभागाकडे येतो त्यामध्ये हे दुरुस्ती करा ही वर्षानुवर्ष मागणी ही राज्य सरकारकडे प्रलंबित आहे. परंतु मूलभूत जे व्यवस्थापन असेल किंवा आस्थापन असेल ते त्याच्यामध्ये बदल करू इच्छित नाही, म्हणून ही अडचण निर्माण झालेली आहे. ती जर झाली असती तर ही वेळ आली नाही. पण हे दुसऱ्यावरती बोट दाखवण्यापेक्षा तुमची जबाबदारी आहे ना.
तुम्ही जास्तीचे ट्रेन का सोडत नाहीये? तुम्ही बंद दरवाजेचे ट्रेन सांगितलं, मग ते पूर्ण एसी का तुम्ही करत नाही? ती वायबल नाही म्हणून घेऊन तुम्ही तेजस सारख्या अनेक योजना नवीन आणण्याचं काम करता, मग इकडे देखील ह्या एसी लोकल का होत नाही? जाऊ द्या ना, कोटीवधी रुपयाचं नुकसान झालं तर. एवढे करोडो रुपये तुम्हाला या मुंबईकरांनी या रेलच्या माध्यमातून दिलेले आहेत किंवा बाकीच्या सुविधा तुम्हाला आम्ही देतोय. 30,000 पेक्षा जास्त जीएसटी दिल्यानंतर 2-500 हजार कोटी कमी झाले, त्यांना काय फरक पडतोय रेल्वेला? पण ते करायचं नाही, मुंबईकरांचे हाल करायचे त्यांना आणि ते आपले हाल आपण पूर्ण रीतीने करू शकत नाही म्हणून करा. आज तुम्ही बघा, सीएसटीचा रिडेव्हलपमेंट चाललेलं आहे, बॉम्बे सेंट्रलचा रिडेव्हलपमेंट चाललेलं आहे. अनेक स्थानकातले असलेल्या रिडेव्हलपमेंटसाठी मंत्री येतात, मंत्री भेट देतात, हेरिटेज करू म्हणून सांगतात. कोट्यवधी रुपये तुम्ही तिकडनं तुम्हाला जे मिळणार आहे, का नाही तुम्ही या मुंबईकरांना एसी रेल बंदिश जी असलेली तुम्ही देता, ती देऊ शकतात.
मराठी भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सुरू असल्याचं संजय निरुपम.
काय झालेलं आहे की मी आज पण काही चॅनल्स मध्ये पण बघत होतो, एक लाईनच ठरलेली आहे की मराठी चॅनलनी समर्थन करायचं, हिंदी आणि इंग्लिश चॅनलनी गुंड म्हणून घेऊन सांगायचं. मला असं वाटते आपली जी भावना आहे ही लोकांपर्यंत ज्यावेळी जाते, कदाचित पद्धत वेगळी असेल, पण मुळाभत एक बार लक्षात ठेवलं पाहिजे की मुद्दा काय. हेच जर मुद्दा जर तामिळनाडूला झाला असता, हेच जर मुद्दा आंध्राला झाला असेल, बिहार युपीला झाला असता, तर मग कोणी जर यांना गुंड म्हणून सांगितलं असतं का? म्हणून दुर्दैवी आहे की अशा पद्धतीने वक्तृत्व करतायत. संजय निरुपमची त्यांना स्पेस पाहिजे होती आणि ते स्पेस शोधण्याचा प्रयत्न परप्रांतीयांच्या मुद्द्यावरती घेण्याचा प्रयत्न करतायत. मला असं वाटते मुंबईवरती प्रेम करणारा जो कोण परप्रांतीय असेल, कुठच्याही भाषिकचा असेल, त्यालाही हे पटते की हे नाहक तुम्ही आमच्यामध्ये भांडण लावण्याचं काम हे सरकार करतं. आज जो मीरा भाईंदर में जो घटना हुई है बहुत ही दुर्दैव की है और ऐसा लग रहा है कि हम महायुति के राज्य में है या ब्रिटिश के राज्य में। उनको परवानगी उन्होंने कहा था, कोई हिंसक आंदोलन करने की बात नहीं थी, सिंपल मोर्चा निकालने की भूमिका थी. ऐसा होके होके भी रात को 3 बजे सभी लीडर्स को अरेस्ट करने का काम करने की क्या जरूरत थी? आज लोगों में जो भावना जो वहां पे निर्माण हुई, इसीलिए आप देख सकते हैं कि जब जनक्षोभ बढ़ गया तो उसके बाद में जो गृह मंत्री, जो राज्य के मुख्यमंत्री है, उनके ही मंत्रिमंडल के एक व्यक्ति कह रहे कि ये गलत हुआ है, ये मोर्चे को परवानगी देना चाहिए था और मैं खुद मोर्चे में जा रहा हूँ, हिम्मत है तो मुझे पकड़ के दिखाओ. अब हम देखना चाहते हैं कि पुलिस वालों की क्या भूमिका रहने वाली है. ये एक सरकार का एक व्यक्ति एक अलग बात करता है, ये करता है, क्योंकि उनको मालूम पड़ गया कि मीरा भाईंदर में लोगों का जनक्षोभ बहुत बढ़ रहा है और वहां के जो मराठी भाषिक और अन्य भाषिक भी है वो कह रहे हैं कि हमारे में तिढा निर्माण करने का सरकार जो काम कर रहा है बहुत गलत है. इसके लिए बड़े संख्या के ऊपर लोग वहां पे आए, इसको हमने पाठिंबा देने का काम किया.
भाऊ भाऊ नरेश म्हस्के असं म्हणाले.
हे जे भाषण झालं तर उद्धव ठाकरेंचं जे भाषण होतं ते चिडीचं भाषण होतं. राज ठाकरे हे ना झेंडा ना अजेंडा असं बोलत होते आणि हे मराठी माणसांमध्ये किंवा पत्रवासियांमध्ये मत हे करून भडकावून राजकारण करू पाहतायत असं नरेश म्हस्के म्हणतात.
नरेश म्हस्केंचा विश्लेषण म्हणून आता जबाबदारी कदाचित त्यांच्यावरती आली असावी आणि म्हणून त्या विश्लेषणच्या अर्थात त्यांनी हे सांगावं का हा मुद्दा रास्त आहे की नाही आहे. मग आज त्याच मुद्द्यावरती तुमच्या मंत्रिमंडळातला एक तुमचा सहकारी आज रस्त्यावर उतरण्याची गोष्ट करतो या विषयावर, मग तुम्ही मान्य करा की ही गोष्ट आहे की नाही. आणि राजकारण म्हणजे काय, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींनी त्यांच्या कारकिर्दीत मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री असताना काय झालं, त्यांच्याकडे ज्यावेळी फाईल आली त्याचं काय झालं आणि कशा प्रकारे हे गळचेपी चाललेली, हे कदाचित जर राज ठाकरे साहेब त्या पदावर असतील तर त्यांनाही ते बोलावं लागलं असतं. ज्याची जळते त्यालाच कळते.
खासदार भुसेंचं विधान असं होतं की आमचं खातं आम्ही माज करता आम्ही आमचं निघाला असं त्यांनी विधान.
ते मी अगोदरच बोललो की 1 लाख पेक्षा जास्त कोटी जीएसटी मिळतोय, त्यामध्ये 30,000 कोटी रुपयाचा जीएसटीचा वाटा आपल्या राज्याचा. हे महाशय जे म्हणतायत ना, त्यांच्या राज्यामध्ये 500,000 कोटी रुपये पण दिलं जात नाही आणि हे आम्हाला शिकवतायत की आमच्या जीवावरती. अरे तुम्ही, आम्ही जर बोललो का तुम्ही आमच्या जीवावरती आता मग चालेल का? तब्बल 25,000 कोटी रुपये यांच्यापेक्षा जास्त हे फक्त महसूल जीएसटीचा हा राज्य देतोय. मग आम्ही सांगू का की आमच्यावरती पूर्ण देश चाललाय, असं म्हणता येणार नाही, कारण भारत हा सर्वांचा आहे. या दृष्टिकोनातून आपण भूमिका आणली. पण अशा प्रकारे उपरोक्तित रीतीने जर कोण गोष्ट करत असेल तर मग आम्हालाही त्यांना त्या स्टाईलने त्यांच्या हिशोबाशी वागावं लागेल आणि बोलावं लागेल.
युतीबाबत कुठलंही वक्तव्य करू नका. ठाकरे सेना आणि शिवसेना
ही काय अधिकृत लाईन त्यांनी कुठची दिलेली अशातला भाग नाही, पण स्वाभाविक आहे जसे त्यांना सूचना आहेत तसं सर्वांना सूचना असतात की बघ कुठच्या विषयावरती कोणी बोलावं. आता आम्हालाही काय काही सूचना येतात की या विषयावरती आपण बोलू नये, टाळा, या नेतृत्वच बोलेल. आणि जे आम्ही नेहमी सांगतो की या बाबतीतले जे काय असेल ते दोन्ही नेते ठरवतील, त्यात काय आम्ही बोलून किंवा कोणीतरी दुसरे त्यांच्या पक्षातले नेते बोलून घेऊन अशा युत्या ओपनली होत नाही, विदाऊट चर्चा होत नाही. या बाबतीतल्या ज्या काही गोष्टी असतील ते वरिष्ठ स्तरावरती जर निर्णय घेण्यात.
संभ्रम युतीबाबत.
नाही, संभ्रम नाही, मी तर म्हणतो युती होईल ना होईल हा नंतरचा मुद्दा, परंतु एक गोष्ट तुम्ही बघा, मराठीच्या हिताचं रक्षण करण्यासाठी दोन लोक एकत्र आले, हा आनंद आहे. उद्या गिरणी कामगारांचा मोर्चा आम्ही काढतोय, दोघांना आम्ही निमंत्रण दिलेले आहे, सर्व राजकीय पक्षांना दिलेले आहे आणि त्यांनी सांगितलं ते आज कदाचित एक दिवसासाठी बाहेर जाणार आहेत, नाही झालं तर ते त्यांची प्रतिनिधी पाठवायला तयार होते. मग बाळा नांदगावकरजी ठाकरे साहेबांच्या वतीने येणार आहेत, माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतः या मोर्चाचं नेतृत्व किंबहुना त्या आझाद मैदानमध्ये येऊन त्यांना भेटणार आहेत. ही नवीन नांदी नाही का की लोकांच्या विषयासाठी ही मंडळी एकत्र येत आहेत, सर्व राजकीय द्वेष सोडून ते एका विषयावरती एकत्र येतात. मला वाटते हे याला एक चांगली नांदी असं म्हणायला हरकत नाही.
सत्ता पक्षनेते हे म्हणतात बीएमसीचं
अहो, मग तुम्ही जीआर काय, जीआर तुम्ही बीएमसीचा डोळ्यासमोर पडून घेऊन तुम्ही आणला का? मग का आणायची गरज होती? का हा मुद्दा ऐरणीवरती आला? हा काय आम्ही आणलं का? ज्यांना काय बोलायचं ते बोलू द्या. त्यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे. मराठी मतदारांना त्यांच्याबद्दल एक द्वेष आता निर्माण होतोय. ते द्वेष कमी करण्यासाठी हे सर्व त्या लोकांना दिशाहीन करण्याचा प्रयत्न केला जातो. धन्यवाद.
धन्यवाद. भाऊ, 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 एक बाईक आहे, बाईक. काय काय ते बाईक. कोण होत रे गावात? ना, मला बाईक कर, हिंदी बाईक कर. किरण, किरण, अरे इथं बोलवतो ना मी त्यांना. संदेश.